नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर मी काल चिंचणीला गेले होते. तर सकाळी सकाळी सूर्य नुकताच असं उगवलेले सूर्याचे किरण वगैरे खूप छान ते दृश्य मला वाटलं, त्यामुळं मी थोडं शूटिंग केलं ते सूर्य उगवतेलं. खूपच प्रसन्न वाटलं ते बघून. दिवसाची सुरुवात इतकी छान झाली तर खूप प्रसन्न वाटत होतं. चटणी बनवण्यासाठी ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आज ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे मी वरती गच्चीवर मिरची वाळत टाकली नाही, इथंच पायरीवर पोतं असं ठेवून दिलं मी. तर तुम्ही पण उन्हाळ्यात चटणी केली का सर्वांनी? उन्हाळ्यात आपण सगळे घरात चटणी असते, पापड असतात, लोणचे करतो. तर उन्हाळ्यात आपल्याला घरच्या घरी बरीच कामं असतात. तर उन्हाळा संपत आला आणि मी चटणी करायला घेतली, त्यामुळे थोडंसं ढगाळ वातावरणामुळे मी वरती गच्चीवर घातली नाही. तर आजचा आपला विषय आहे की आपण एवढी सेवा करतो स्वामींची, पण आपल्याला त्या सेवेचे फळ का मिळत नाही? आपण काय चुका करतो, आपण कुठे चुकतो? सगळ्यांच्या मनात असा प्रश्न येतो की आपण तर सगळं स्वामींचं करतो, जे काही आपण स्वामींची सेवा करतो, जे कोणी आपल्याला काही सांगतं, जेवढं काही आपल्याला जमतं तेवढी सगळी आपण सेवा स्वामींची करतो, पण आपल्याला त्या सेवेचे फळ का मिळत नाही? स्वामी का आपलं ऐकत नाही? आपल्या सगळ्यांना असंच वाटतं की स्वामी सगळ्यांचं ऐकतात आणि आपलं ऐकत नाही. जास्तीत जास्त स्वामी भक्तांना असंच वाटतं की स्वामी सगळ्यांचं ऐकतात आणि फक्त माझंच ऐकत नाही, माझंच दुःख त्यांना का ते ऐकत नाहीत, माझी हाक त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाही, माझंच ते का ऐकत नाही, बाकी सगळ्यांचं स्वामी ऐकतात. तर तुम्हाला मी एक उदाहरण देऊन सांगते. जर एखाद्या माणसानं तुम्हाला कुणीतरी सांगितलं, जर शेजारच्या माणसानं तुम्हाला सांगितलं की मी अशी सेवा केली, मी आज स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण केले आणि माझ्या मनात जी इच्छा होती ती गुरुचरित्राच्या पारायणाची बसायच्या अगोदरच, म्हणजे पारायण संपायच्या अगोदरच माझी ती इच्छा स्वामींनी पूर्ण केली. तर आपल्या पण मनात येतं की हां बाबा, तिचं स्वामींनी लगेच ऐकलं, तिने गुरुचरित्र पारायण केलं तर तिचं किती चांगलं झालं आणि तिच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण झाली. तर आपण पण आपल्या मनात जी काही इच्छा आहे ते पण आपण विचार करतो की आपल्या मनात पण आहे की आपलं घर व्हावं, तर मी पण गुरुचरित्राचं पारायण करू का, मी पण बसू का गुरुचरित्राच्या पारायणाला, माझी पण इच्छा स्वामी पूर्ण करतील, माझं पण ऐकतील, असा आपण मनात विचार करतो आणि आपण गुरुचरित्र पारायणाला बसतो. पण गुरुचरित्राचं पारायण करून आपण संकल्प घेऊन आपलं सगळं पारायण पूर्ण होतं, पण तरी पण काय आपल्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही. मग आपल्या मनात खंत वाटते की तिनं ते केलं होतं पारायण आणि पारायण संपण्याच्या आधीच तिच्या मनातली इच्छा पूर्ण झाली, मग माझं का झालं नाही? मी तर किती मनापासून केलं, मी सगळं केलं स्वामींचं, जे जे पारायणात करायला लागतं ते पण केलं, स्वामींची नित्यसेवा पण केली, मी सगळे नियम वगैरे काटेकोर पाळले, तरी पण स्वामींनी माझं का ऐकलं नाही, स्वामींनी माझी इच्छा का पूर्ण केली नाही, असं आपण मग स्वामींशी भांडत बसतो. स्वामी असंच का केला तुम्ही, तिचं सगळ्यांचं तुम्ही ऐकता, माझंच का ऐकत नाही.
तर असं का होतं? आपण सगळेच आता आपल्या सगळ्यांच्या मनात असाच प्रश्न येतो की स्वामी का ऐकत नाही, का इच्छा पूर्ण करत नाही? अहो, तुम्हाला येऊन स्वामींनी सांगितलंय का की माझं तू पारायण कर, मी तुझी इच्छा पूर्ण करतो? तुम्हाला स्वामींनी सांगितलंय का माझी अशी अशी सेवा कर, माझ्या तू मठात ये, माझे एवढे एवढे तू नामस्मरण कर, सगळं तू सगळं सोडून then, फक्त माझीच सेवा कर, तर मी तुझी इच्छा पूर्ण करतो? स्वामींनी तुम्हाला येऊन सांगितलंय का? स्वामींनी तुम्हाला काय दृष्टांत दिलाय का? असं साक्षात स्वामींनी तुम्हाला सांगितलंय का? नाही ना. आपले काही तर कर्म असतात, प्रारब्ध असतात. आपल्या शेजारच्यांचं स्वामींनी ऐकलं, त्यांची इच्छा पूर्ण केली, तर त्यांचे प्रारब्ध कर्म वेगळे आहेत ना, तुमचे प्रारब्ध कर्म तुमचे वेगळे आहेत, त्यांचे प्रारब्ध कर्म त्यांचे वेगळे आहेत. त्यांच्या मनाला वाटलं की आपण पारायण करावं म्हणून त्यांनी ती मनापासून सेवा केली. तुम्ही मनापासून सेवा करत नाही असं मी म्हणत नाही. तुम्ही पण जे काही करता, तुम्ही जे काही स्वामींचं पारायण केलं असेल ते तुम्ही मनापासूनच करणार. पण तुम्ही दुसऱ्यांचा बघून केला ना, दुसऱ्यांचा ऐकून केला ना. तुम्हाला स्वामींनी येऊन सांगितलं का? बरं, त्यांना पण स्वामींनी येऊन सांगितलं नाही, पण त्यांचं काही ना काहीतरी संकट होतं, त्यांनी काहीतरी मनात इच्छा धरून ते विचार केला आणि ते पारायणाला बसले. आणि त्या पाठीमागे त्यांचं पण काहीतरी कर्म चांगले असतील, त्यांचं प्रारब्ध संपलं असेल, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित त्यांना ते कुठलीच त्यांच्या इच्छेच्या पुढं कुठलीच गोष्ट आडवी आली नाही किंवा कुठलं संकट आलं नाही, त्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण झाली. आपण काय करतो, त्यांनी केलंय म्हणून आपण करतो, असं नाही करायचं. तुम्ही सेवा करताय ना स्वामींची, मग तुमच्या मनात जेव्हा येईल, आज तुमच्या मनात आलं की आपण स्वामींचं पारायण करायला हवं किंवा आपण स्वामींचं नामस्मरण वाढवायला हवं किंवा आपण स्वामींचे जप 11 माळी करतोय रोज, तर आपण आज 21 करूया किंवा असा संकल्प घेऊया आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण 21 करूया, आपण रोज 51 करूया. तुमच्या मनात ते यायला पाहिजे ना, ती तुमच्या गोष्ट मूळ म्हणजे तुमच्या मनात असायला पाहिजे की आपण असं असं करूया, इच्छा धरून नाही. तर मी प्रत्येक वेळी म्हणते की कुठली अपेक्षा न धरता स्वामींची सेवा करा. स्वामींना सगळं काही आपल्या मनातलं कळतं, स्वामींना सगळं माहिती आहे आपल्याला काय पाहिजे, आपल्याला कशाची इच्छा आहे, सगळं स्वामींना माहिती आहे. तर कुठलीही इच्छा मनात न धरता करा. पण आपण संसारात आहोत, आपल्या पाठीमागे खूप अशा जबाबदाऱ्या आहेत आणि आपल्याला ह्या कलियुगामध्ये पैशाची गरज तर आहेच. तर त्यासाठी पैसा, घर आणि जेवण हे तर आपल्या अन्न हे तर आपल्याला लागतंच, पण त्यासाठी आपली काही ना काही तर धडपड असतेच. पण मग आपण स्वामींकडे जातो, ज्यांनी कुणी केलंय तेच आपण स्वामींना सांगत बसू असं नाही. तुमच्या मनात जेव्हा येईल ना, तुमच्या मनात जेव्हा जी गोष्ट येईल तेव्हाच ती गोष्ट करायची. तुमच्या मनात नसताना तुम्ही दुसऱ्यांचा ऐकून करता तर त्या गोष्टीला काहीच अर्थ राहत नाही. तुमच्या मनात जेव्हा तुम्ही पूर्णपणे शरण जाल, स्वामी तुम्ही पूर्णपणे शरण गेला तर कुठल्या गोष्टीची अपेक्षा तुमच्या मनात राहणारच नाही.
त्यामुळे जे काही करणार ते मनातून आणि मनापासून करा, तरच स्वामी तुमच्या त्या सेवेचे तुम्हाला फळ देतील आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.